आपण आत्ता श्री श्रीकांत इंगळहळीकरांच्या बरोबर मुठा नदीच्या काठावर, आमच्या मागे मुठा नदी सुंदर वाहती आत्ता, खडकवासल्याच्या कृपेने पाणी सोडलंय नदीमध्ये. पण आज निमित्त आमचं आहे कृष्णा परिक्रमा. हे जे पुस्तक सरांनी लिहिलेलं आहे त्याच्याबद्दल थोडंसं आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे. मला तर स्वतःला खूप उत्सुकता आहे, त्यामुळे आता सरांशी बोलायला आपण सुरुवात करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
गेले तेरा चौदा वर्ष आम्ही तुमच्याकडून वेगवेगळ्या गोष्टींवर शिकत आलेलो आहोत.
हो
आसमंत, नवा आसमंत हे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचं लिहिलं, पण जेव्हा बॉटनीमध्ये ट्रीज ऑफ पुणेनी सुरुवात केली, नंतर सह्याद्रीची फुलं जी कुठेही लोकांनी आजपर्यंत बघितली नव्हती, परिचित नव्हती, सगळ्यात महत्त्वाचा त्यातला ग्राउंड फ्लोरा की जिथं नजरच जात नाही लोकांची, अशा पद्धतीची तुम्ही फील्ड गाईड्स लोकांना दिली.
हो हो
आणि आता तुम्ही हे नदीवरचं पुस्तक लिहिलंय, इतकं सुंदर. सगळ्यात महत्वाची मला एक उत्सुकतेचा प्रश्न आहे की ही कल्पना तुम्हाला कशी सुचली की कृष्णा परिक्रमा आणि नद्यांवर लिहावं?
बरं, आता ही <clears throat> कल्पना नवीन वाटत असेल लोकांना, परंतु ही माझ्या मनात कल्पना अगदी इव्हन फुलांच्या आधी किंवा माझ्या पक्ष्यांचा जो अभ्यास होता त्याच्याही आधीची आहे. अगदी लहानपणी तू वाचलं असेल पुस्तकात की अगदी मी चार पाच वर्षाचा होतो तेव्हापासून माझं नदीचं आकर्षण आहे. त्याचं कारण आम्ही नदीच्या जवळ राहत होतो, म्हणजे आम्ही कसबा पेठेत राहायचो, ते नदीच्या जवळ होतो, त्यामुळे आम्हाला मोकळी जागा म्हणजे फक्त नदीच, दुसरी काही आमच्या वाड्यात आणि त्या कसबा पेठेत मोकळी जागा कुठंच नव्हती. त्यामुळे मोकळ्या जागेचं जे आकर्षण असतं, वारा आणि छान हिरवळ, हे सगळं आम्हाला नदीवर मिळायचं. त्यामुळे तेव्हाच माझ्या मनामध्ये नदीचं खूप आकर्षण होतं. आणि माझ्या मनोगतामध्ये मी लिहिलेलं आहे की कसं मी नदीच्या प्रेमात पडलो, कसं मला नदीचा नाद लागला, हे सगळं त्याच्यात आहे. त्यामुळे हे माझ्या मनात सुप्त होतं, ते मला एक्सप्रेस करायचा वेळ इतक्या वर्षांनी आहे. कारण आता काय झालं की मी वनस्पतींची पुस्तकं लिहिली, पक्ष्यांचा अभ्यास केला, आता पुढं काय करायचं? आता मला जोपर्यंत फिटनेस आहे, मी जोपर्यंत जंग-, जंगलातनं डोंगरातनं हिंडू शकतो, अशा वेळेला आउटडोअरचे जे पॅशन्स आहेत ते मला फॉलो करणं महत्त्वाचं होतं. आणि हा, हा त्यातला एक पॅशन आहे. आणि याची तुला कल्पना असेल की मी दोन हजार सोळा साली वसंत व्याख्यानमालेमध्ये मुठेचं पूर्ण एक परिक्रमा अशी केली होती आणि त्यात सगळी माहिती मुठेची प्रेझेंटेशन केलं होतं.
हो हो हो. नुसती मुठेचीच नाही सर, मुठेला मिळणाऱ्या उपनद्या सगळ्याच, म्हणजे पवना, इंद्रायणी.
हो हो, आणि ते पार अगदी पंढरपूरपर्यंत मी केलं होतं फॉलो होतं.
बरोबर
तर ते तिथपर्यंत केलं हाच फक्त त्याचा एक जुना भाग आहे.
बरोबर.
तेव्हाच माझ्या मनात आलं की आपण आता फक्त मुठेचं केलं, अशा कितीतरी नद्या असतील आणि त्या नद्यांचं डॉक्युमेंटेशन, म्हणजे त्या नद्यांचा उगम, त्या नद्यांचे बायोडायव्हर्सिटी, त्या नद्यांवरती काही देवळं किंवा आणखी काही महत्त्वाच्या जागा असतील, या सगळ्याचं डॉक्युमेंटेशन व्हायला पाहिजे असं माझ्या मनात होतं.
बर
पण त्याला वेळ यायला लागते, त्याला एक काय म्हणता येईल मुहूर्त लागतो, तसा तो मुहूर्त गेल्या वर्षी आला. त्यामुळे तेव्हा मी याच्यावरती काम करायला सुरुवात केली.
सरांशी बोलताना मला आत्ता आठवलं, तेरा चौदा वर्ष आम्ही सरांना ज्या पद्धतीने ओळखतो ना, म्हणजे मला असं वाटतं कृष्णा परिक्रमा जेव्हा सगळे वाचक वाचतील तेव्हा आधी तुम्ही प्लीज लक्षात घ्या, सर उत्तम फोटोग्राफर आहे, सरांना उत्तम वनस्पतींचं ज्ञान आहे, ते पक्षी वैभव जाणतात आणि त्यांची अभ्यासू वृत्ती इतकी प्रचंड आहे ना की त्यांनी नदी, नदीची परिसंस्था ह्याचा पण विचार केल्यानंतर कदाचित त्यांनी हे केला असावा, हा पुस्तकाचा घाट घातला असावा. तर मला सर दुसरा प्रश्न असा तुम्हाला वाटतो की हे कृष्णा पूर्ण परिक्रमा उगम ते संगम ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
नाही, ही कल्पना मी सांगितलं की मुठेचं मी तेव्हा उगम ते संगम केलं होतं आणि ते हेच एक्सटेंड करावं इतर खोऱ्यांमध्ये किंवा इतर उपनद्यांवरती असं मी तेव्हाच ठरवलं होतं. कधीतरी करू असं मी आपलं बोलत होतो. पण कारण बाकी माझं कसं असतं की माझे एका वेळेला तीन प्रोजेक्ट चालू असतात. एक प्रोजेक्ट संपत आलेला असतं, एक प्रोजेक्ट पाईपलाईनमध्ये असतं आणि तिसऱ्या प्रोजेक्टची सुरुवात असते. आणि त्यामुळे मला काय आहे की मला मोकळं बसणं हा माझ्या दृष्टीने फारच भीतीदायक हे आहे म्हणजे अवस्था. त्यामुळे मी कधी मोकळा बसू शकत नाही. पुढं आज हे संपल्यानंतर पुढं काय करायचं हे लगेच वाढून ठेवलेलं लागतं मला. त्यामुळे हे ही प्रोजेक्ट असे असतातच चालू म्हणजे. त्यामुळे एकदम एकदम सुचलेलं नाही, पण केव्हा तरी त्याची वेळ येते की ते करायचं. आता मध्ये मी सह्याद्रीतले वेल, हे वेल वेलांचं पुस्तक करायचं असं सुद्धा एक पुस्तक कन्सिव्ह केलेलं होतं. त्याचं जवळ ऐंशी टक्के काम केलेलं होतं, पण ते नंतर काही काही त्यात अडचणी आल्या, ते बाजूला राहिलं. पण हे मी मुद्दाम परस्यू एवढ्यासाठी केलं की ही खूप वायडर हे आहे, म्हणजे प्लॅटफॉर्म आहे, तो करावा असं वाटलं मला.
बरोबर बरोबर. सर तुम्ही वायडर म्हणताय, पण मी म्हणते की कृष्णा परिक्रमा हे एवढं मोठं खोरं आहे, हे तुम्ही कसं फिरलात, तुम्हाला किती वेळ लागला, हे कसं सगळं साधलं तुम्ही?
आता एकतर बेसिकली पॅशन लागतं तेवढी कुठलीही गोष्ट शोधायची म्हणजे. आता फुलांमध्ये सुद्धा माझ्या पुस्तकांच्या फुलामध्ये बावीसशे जाती आहेत आणि त्यातल्या जवळजवळ हजार एक जाती बऱ्याच लोकांनी पाहिलेल्या पण नाही आहेत. त्यामुळे कुणी जे पाहिलेलं नाहीये ते लोकांसमोर मांडायचं म्हणजे थोडक्यात काय की शिकारी लोकांना कशी हे मिळते, मजा येते की कुठला प्राणी त्यांनी कुणीच पाहिलेला नसतो आणि मग त्याची ट्रॉफी घेऊन शिकारी गावात येतो आणि तो दाखवतो लोकांना, हे बघा हा मी प्राणी मारला. तर तो प्राणी कोणी बघितलेला नसतो. तर ती जी मजा आहे, तो तो जो आनंद आहे तो मला मिळतो. म्हणजे लोकांनी न पाहिलेलं लोकांना दाखवायचं आणि नंतर त्यांना ते फॉलो करायला सांगायचं पुस्तक वापरून. तर ही जी मजा आहे तीच या निरनिराळ्या विषयामधनं तुम्हाला दिसते. आता हे करायला मी म्हटलं जसं पॅशन लागतंय तसंच हार्डवर्क लागतं खूप. आणि मी याची घाई एवढ्यासाठी केली की माझा फिटनेस जोपर्यंत चांगला आहे तोपर्यंत मला डोंगरावर चढता आलं पाहिजे, अवघड जागी जाता आलं पाहिजे, हे हा क्रायटेरिया होता. आणि म्हणून त्यासाठी मी ही जी परिक्रमा केली ही एका वर्षात केलेली आहे. हे पुस्तक म्हणजे फुलांची पुस्तकं जवळजवळ पन बारा तेरा वर्ष चालली.
बर. कृष्णा परिक्रमा हा एक वर्षामध्ये तुम्ही पूर्ण नदी खोरं, कृष्णा नदी खोरं, तिच्या उपखोऱ्या आणि त्यातल्या नद्या.
हो, सगळ्या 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 नद्या. हो, आणि त्यात किती आहेत बघ, एकशे आठ नद्या आहेत.
म्हणूनच मी म्हणते की एकशे आठ नद्यांमध्ये पूर्णपणे खोलांमध्ये जाऊन, सर प्लीज सांगा त्याबद्दल.
मग हा हा हो हो म्हणजे दररोज दररोज माय माझा ड्रायव्हर आणि माझी किया गाडी, आम्ही दररोज विचार करतो की आता कुठं जायचं. मी ह्याचा ऍक्च्युली अभ्यास केला होता गुगल अर्थवरून. गुगल अर्थ हा माझा गुरु आहे या विषयातला. गुगल अर्थमधनं नद्या कशा शोधायच्या, नद्यांचे संगम कसे शोधायचे आणि नद्यांचा फॉलोअप कसा करायचा हे मी शिकलेलो आहे.
हा सर सांगा.
आता उगमाची गोष्ट सांगतो, म्हणजे उगम कसे शोधले, म्हणजे आपण म्हणतात ना की नदीचा उगम शोधू नये किंवा ऋषीचं कुळ शोधू नये, तर ते का म्हणतात असं, कारण ते फार अवघड आहे आणि ते फार कॉन्ट्रोवर्शियल असतं.
बरोबर.
की समजा चार जण गेले बघायला तर हा उगम आहे का हा उगम आहे, ही कॉन्ट्रोवर्सी जी असते.
बरोबर आहे.
त्यामुळे अशक्य गोष्ट शक्य शक्य करू नये, कोणी प्रयत्न करू नये त्याच्यासाठी, अशासाठी ती म्हण आहे. पण मी काय, मी मला बेसिकली माझा जे टूल आहे किंवा माझा जो अप्रोच आहे त्याच्यावरती तो वेगळा आहे. तिथं मला झाडांची वाढ कशी होते ही जी माझी माहिती आहे किंवा याच्याबद्दलचा जो अनुभव, मी बरीच झाडं वाढवतो, माझ्याकडे लावलेली आहेत आणि वाढलेली जंगलातली झाडं सुद्धा मी बघतो. तर त्या झाडांच्या इकॉलॉजीवरनं मी नद्यांचं उगम शोधले. हे एक वेगळं वेगळेपणा आहे, हा हा कोणाला लक्षात येणार नाही पटकन, पण जर तुम्ही बघितलं तर हे किंवा कुठेही कोणाला डेमॉन्स्ट्रेट करायचं झालं तर हे दाखवता येईल मला. म्हणजे आपण उगम प्रदेशात जेव्हा जातो तेव्हा पाऊस संपलेला असतो किंवा पाव कारण त्याशिवाय तिथं जाताच येत नाही, तोपर्यंत सगळीकडची झाडं वाळलेली असतात, पण नदीचा जो उगमाकडचा जो पाथ आहे त्या पाथवरची झाडं फक्त हिरवी असतात.
बरोबर.
तर ती हिरवी झाडं फॉलो करत करत गेलं की उगमापर्यंत पोहोचता येईल.
सर हा खूप अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट तुम्ही बोललायत.
होय,
आणि जेव्हा तुम्ही झाडांचा आणि नदीचा संबंध लावताय तर त्या ह्याच्यामध्ये मी पुस्तकामध्ये थोडंसं वाचताना माझ्या लक्षात आलं की तुम्ही केळ नदीच्या उगमापाशी जाताना केळगाव नंतर तिथली देवराई आणि केळ हे केळ म्हणजे एक केळाचं हे नसून ते एक फायकसची वनस्पती आहे आणि केळ ती जी देवराई आहे, सो हे देवराईचा, नदीचा आणि तिथल्या आजूबाजूचा परिसराचा हा तुम्ही कसा एकमेकाच्या बरोबर संबंध केला साधलात?
हा आहे, मला अनुभव आहे ना. हा हो हो. आता त्याचं असं आहे की ती तिथे काय आहेत, दोन नद्या आहेत ऍक्च्युली.
एका एक नदी पासलीला क्रॉस होते आणि एक नदी केळदला क्रॉस होते, आणि दोन्हीकडे जर गावात विचारलं तर दोन्हीकडे म्हणतात वेळवंडीच नदी. म्हटलं असं कसं, ही पण वेळवंडी, ही पण वेळवंडी. मग तिथे मला नवीन नावं देण्याचा प्रश्न आला. मग नाव कुठलं द्यायचं, तर तिथे केळेश्वर देवराई आहे, काळकाईची पण देव देवी आहे, केळद गाव आहे आणि केळ नावाचं फायकस आहे. मग केळ हा एकदम कॉमन दुवा आहे ना त्यातला, त्यामुळे मी त्याला केळ नाव दिलं.
अगदी. अरे वा वा, म्हणजे मला पुन्हा एक सुचतंय की वाचकांनी हे पुस्तक अभ्यासासारखं सुद्धा बघितलं पाहिजे. जेव्हा तुम्ही त्या परिसरात जाताय तेव्हा तिथल्या असलेल्या वनस्पती, तिथं तुम्ही जे दगडातून हा खडकातून जे पा झरे येत आहेत, जे तुम्ही म्हणताय की नदीचं बूळ आणि ऋषीचं कूळ समजू नये, पण ते जर अभ्यासू वृत्तीनं गेलं तर त्याची वाट सर तुम्ही जोडून दिलेली आहे लोकांना.
हो हो, त्याचा संबंध लावणं महत्वाचं. हा बरोबर आहे, तर ते सहज अवघड नाही आहे. आणि हे सगळं सिक्रेट नाही माझं, हे पुस्तकात कसं आहे ते पूर्ण दाखवलेलं आहे. म्हणजे हे फक्त मला कळतं असं नाही, हे सगळ्यांनी करावं हा त्यातला हेतू आहे. म्हणजे
मला वाचताना अजून एक गोष्ट खूप प्रकर्षाने जाणवली की तुम्ही जुन्या संस्कृती किंवा शेकडो वर्षापूर्वीची देवळं आणि तिथे त्यांची असलेली पवित्र स्थानं आणि त्याचं आणि नदीचं एक नातं, हे पण तुम्ही खूप सुंदर त्या पुस्तकामध्ये लिहिलंय, तर त्याच्याबद्दल पण थोडंसं सांगा ना.
काय आहे की मनुष्य वस्तीची सुरुवातच नदीपाशी झाली, त्यामुळे लोकांचा मीटिंग पॉइंट किंवा सोर्स, रिसोर्स या नदीच असा फोकस हा नेहमी नदीच होता पूर्वी.
बरोबर.
म्हणजे नदीवरच सगळी त्यामुळे देवळं आहेत.
बरोबर.
आणि नदी पाणी आणते, नदी माती आणते, त्यामुळे तिथं पीक येतं, खा खायला मिळतं. त्यामुळे ही म्हणजे जीवनदायिनी जी म्हणतो आपण ती त्या अर्थाने आहे की ती सगळंच देते आपल्याला, आणि म्हणून त्या जागीच सगळ्यांचं कॉन्सन्ट्रेशन असतं.
बरोबर.
त्यामुळे हे जी श्रद्धास्थानं सगळी आहेत ती तिथेच आहेत आणि त्याचा कनेक्शन नदीशी लावणं हे खूप इंटरेस्टिंग असतं.
बरोबर आहे.
आता बरीचशी जी मंदिरं किंवा जी श्रद्धास्थानं आहेत ना ही ओसाड पडली आहेत, कारण तिथे कोणी जात नाही, ती कोणाला माहिती नाही आहेत, पण ती सुंदर आहेत.
अगदी
त्यामुळे नदी आणि हे हे आपल्याला सेपरेट करता येत नाही त्याच्या काठावरची मंदिरं, त्यामुळे ती ती एकत्रच जातात त्याच्याबरोबर.
करताय.
आणि म्हणून ती ती सगळी श्रद्धास्थानं परत लोकांचं त्याच्याकडे लक्ष जावं, त्याचं सौंदर्य लोकांनी अप्रिशिएट करावं, हा त्याच्या मागचा हेतू आहे.
सर, हे तुम्ही बोलताना मला अजून एक सुचलं, मी आता तुम्हाला प्रश्न विचारत जाणार आहे, कारण मी पुस्तक बघताना मला हे पण जाणवलं की जेव्हा तुम्ही कृष्णा खोरेचा एक ग्राफिकल मॅप घेतला, त्याला तुम्ही झाडाची आकृती दिली, त्याच्या म्हणजे न कृष्णा नदीची उपखोरी आणि मुख्य खोरं ह्यांना तुम्ही झाडाच्या प्रतिमेत इतकं सुंदर आणि लोकांना समजेल असं सांगितलंय की पूर्ण नदी खोरं, तिच्या उपनद्या आणि त्या उपनद्यांची खोरी,
हो हो हो, त्या कशा मिळतात, कुठे मिळतात, कुठली कशाला मिळते, पुढे कशी जाते.
हा हे इतकं सुंदर इतक्या सोप्या शब्दात
नाही, हे पहिल्यांदा कोणीतरी बनवलेलं आहे. ह्या तुम्ही जर तुम्ही शास्त्रीय पुस्तकात वाचलं ना तर प्रत्येक खोऱ्याचा जर आकार काढला तर तो झाडासारखा दिसतो असं पुस्तकात वाक्य आहे, परंतु तसा आकार कोणी काढलेला नाही.
काढला नाहीये.
हा, तर तो मी काढलाय.
कारण हे सगळं माझं इंजिनिअरिंग स्किल जे आहे ते इथं उपयोगाला येतं. या सगळ्या ग्राफिक्समध्ये माझा जो इंजिनिअरिंगमधला अनुभव आहे ग्राफिक्सचा तो येता येतो की कसं दाखवलं म्हणजे लोकांना पटकन समजेल हे मला बरोबर कळतं.
बरोबर.
त्यामुळे हा एक प्रकार झाला आणि हा रेडियल प्रकार आहे आणि हा लिनियर प्रकार आहे.
करेक्ट.
हा, तर हीच जर लिनियर जे आपण ती वाकवून असं सर्कलमध्ये केली तर फक्त त्यात काय एकत्र ह्यात एकत्र येत नाहीत उगम सगळे, हे ब्रो ब्रोकन येतात, ह्यात सगळं एकत्र आहे.
बरोबर आहे. पण सर, अतिशय मुलांना न आवडणारा भूगोल तुम्ही इतक्या इंटरेस्टिंगली इथे अख्ख्या नदीचं उगमापासून संगमापर्यंतचा सगळा नकाशा इतक्या सोप्या भाषेमध्ये तुम्ही दिलाय.
हो, आणि आता आता बोलणं झालं आपलं इतिहास आणि आता भूगोल.
हो.
तर हे भूगोल आणि इतिहास हे माझे अतिशय कमी इंटरेस्टचे विषय होते शाळेमध्ये, म्हणजे मी जेमतेम पास होत होतो.
बर. हा हा.
पण आता ह्या मला एखादी गोष्ट अडली की मी त्याचा पाठपुरावा करतो, अभ्यास करतो.
बरोबर.
त्याचा हा पुरावा आहे की मी भूगोलाचा अभ्यास केला. आता आणि कुठलीही गोष्ट पुस्तकात टाकायची म्हटली म्हणजे खात्री करावी लागते, कारण ते असं कॅज्युअली बोलून चालत नाही, म्हणून त्या पूर्ण त्याचा अभ्यास करावा लागतो.
बरोबर आहे. बरोबर आहे.
जसं बॉटनीचा मी पूर्ण अभ्यास केला तसंच या विषयाचा सुद्धा अभ्यास केला आणि त्यातनं जे लोकांना माहिती असणं आवश्यक आहे बेसिक त्यातलं, की उगम म्हणजे काय, संगम म्हणजे काय, कुठं होतो, उगम कसा होतो, हे जे म्हणजे कवींनी सुद्धा वर्णन करून ठेवलंय सगळ्या त्या कविता सुद्धा मुद्दाम टाकलेल्या आहेत.
बरोबर. बरोबर आहे. अगदी. अगदी अगदी. मला अजून एक गोष्ट वाचताना लक्षात आली सर, की गेल्या वर्षी सरांनी वाळुंजवर एक अप्रतिम फिल्म केली होती. वाळुंज हे नदीकाठचं अतिशय महत्वाचं झाड आहे. त्या वाळुंजचा उल्लेख पण या पुस्तकामध्ये आहे. तशीच तुम्ही नदीकाठची झाडं, झुडपं आणि नदी पात्रातली, मग ती शेरणी असेल, क्रायनम सारखी वनस्पती असतील, या सगळ्यांचा तुम्ही उल्लेख केलेला आहे.
हो
त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्ही वनस्पतीशास्त्रातले असाल, तुम्ही भूगोल जाणणारे असाल, तुम्ही इतिहास जाणणारे असाल, सगळ्या लोकांना याच्यामध्ये काहीतरी मिळणार तर आहेच, पण ह्या वनस्पतींची जेव्हा तुम्ही यादी केली तेव्हा त्याचं काय वैशिष्ट्य तुमच्या लक्षात आलं?
हो. वैशिष्ट्य असं लक्षात आलं की आपली जी बायोडायव्हर्सिटी आहे ही नदीच्या उगमापासून सुरुवात होते. त्यामुळे त्या तिथे जर गेलं तर बायोडायव्हर्सिटी सर्वात रिच असते, म्हणजे स्पीशीजची संख्या आणि इंडिव्हिज्युअल्सची संख्या ही तो प्रदेश अतिशय समृद्ध आहे.
बरोबर आहे.
आणि ती जशी नदी पुढे पुढे येते आणि सिव्हिलायझेशनमध्ये येते, गावातनं जाते, तेव्हा ती कमी होत जाते.
बरोबर.
त्यामुळे कुठल्याही आतापर्यंत बरीच अशी रेकॉर्ड्स आहेत की जी दुर्मिळ वनस्पती आहेत किंवा दुर्मिळ प्राणी आहेत. आता तो दुर्मिळ मासा आहे आंबोलीला शोधला गेला, तो आता अगदी उगमाच्या पाण्यातनंच बाहेर येतो.
हो हो. बाहेर येतो.
त्यामुळे उगम हा बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट नाही म्हणता येईल. हॉटस्पॉटच्या वरची काय उपमा असेल तर ती हॉटेस्ट स्पॉट असते.
हो हो, बरोबर आहे. <laughs> नाही, त्या त्यामध्ये सांगा ना सर.
तर ती हा त्या त्यामुळे आपल्याला उगम का वाचवायला पाहिजे, तर बायोडायव्हर्सिटी वाचवायची असेल तर उगम वाचवायला पाहिजे, उगमाच्या जवळचं जंगल वाचवायला पाहिजे, तिथली स्वच्छता पाळली पाहिजे. त्यामुळे हा हे लिंक आहे त्याच्यात की बायोडायव्हर्सिटी आणि उगम हे त्याचा एक संबंध आहे मोठा.
ते वाचताना अजून एक सर माझ्या लक्षात गोष्ट आली, तुम्ही देवराया आणि नद्यांचा उगम आणि मग तुम्ही जलधर ह्यांचे पण संबंध जोडलेले आहेत तिथे, तर त्याच्याबद्दल पण थोडंसं सांगा ना की नदी हे फक्त पृष्ठभागावरून वाहणारं पाणी विजिबल आहे, पण काही ठिकाणी तुम्ही म्हणालात तसं भीमा नदीचं भीमा गुप्त भीमा म्हणून म्हटली जाते, काही ठिकाणी नद्या गुप्त होतात आणि मग त्या बाहेर येतात, त्याच्यामध्ये जलधरांचा भाग असतो, देवरायांचं महत्व.
हो, हा, विजिबल विजिबल आहे. हो हो.
सो हे सगळ्याची सांगड बद्दल जरा तुम्ही वाचकांना सांगा.
तर नदीचा उगम म्हणजे काय असतं की आपल्या जर तुम्ही डोंगर पाहिले आपल्या सह्याद्रीमधले तर त्याला असे थर दिसतात, एक आडवा थर, मग त्याच्यामध्ये झाडांची लाईन, मग परत अजून एक आडवा थर, त्याला इंटरट्रॅपियन झोन म्हणतात, ते जे लावाचे जे थर असतात.
बर,
आणि या दोनच्या मध्ये पोरस दगड असतो, सच्छिद्र दगड असतो, आणि वरनं जे पाणी पडतं पावसाचं ते या खडकातल्या फटफटीतनं येऊन त्या ह्याच्यात साठतं, कारण तो थर असतो त्याला पाणी होल्ड करायची खूप कपॅसिटी असते आणि that is the aquifer.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि त्यामुळे तिथं जर संपूर्ण ॲक्विफर ओपन असेल तर तिथं झाडी येते, त्याला ज्याला गॅलरी फॉरेस्ट म्हणतात. आपण बघितलं ना, हिरव्या अशा लाईनी दिसतात, हा, तर ते हा पट्टे दिसतात.
हो, लाईनी दिसतात, अगदी अगदी पट्टे दिसतात. हा,
पण तो आत असेल आणि एकाच ठिकाणी तो उघडा झाला असेल तर तिथं नदीचा उगम होतो.
बरोबर आहे
त्यामुळे ते नदीचा उगम शोधणं आणि त्याचा अभ्यास करणं म्हणजे त्यासाठी जिओलॉजी, भूगोल हा सगळ्याचा अभ्यास करायला लागतो.
सगळं.
आणि अभ्यास करण्यासाठी कोणाची हे नसते की काही कुठली परीक्षा द्यायला लागते किंवा.